नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष भाजप हा आता 15 वर्षापूर्वीचा फटका भाजप राहिलेला नाही. गेली 3 निवडणुका भाजप सत्तेत आहेत देशात आणि महाराष्ट्रात गेल्या 3-4 वर्षापासून सत्तेत आहे. पैसा आणि सत्ता या जोरावर भाजप स्वतःची एक ओळख, स्वतःच्या प्रॉपर्ट्या बनवणं धडाक्यात करतोय. म्हणजे मुंबईमध्ये भाजपचं कार्यालय आहे, राज्याचं कार्यालय आहे. असं असतानाही भाजपने आज एक दुसऱ्या कार्यालयासाठी मुंबईत जागा घेतली आहे आणि ती जागा म्हणजे मोक्याच्या जागी आहे, समुद्रासमोर आहे, नरिमन पॉईंटला, मरीन लाईन्सवर. तिथे भाजप एक 20 मजली एक मोठा टोलेजंग आपलं ऑफिस तिथे थाटतोय. या ऑफिसचं आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. जंगी कार्यक्रम झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसपासून सारे दिग्गज या कार्यक्रमाला उपस्थित होते. पण भाजप कार्यालय भूमिपूजन करतोय, नवीन कार्यालय बनवतोय, त्यामुळे विरोधक जळणं साहजिक आहे ते. त्याप्रमाणे विरोधकांनी भाजपच्या या हालचालीवर टीका केली आहे. म्हणजे ते अपेक्षितही आहे, साहजिक आहे. म्हणजे संजय राऊत, ठाकरे सेनेचे नेते संजय राऊत यांनी म्हटलं आहे की बस शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल हलली नाही, मुंबईत मराठी भाषा भवन झाले नाही, परंतु भाजपच्या हेडक्वार्टरची फाईल मात्र राफेलच्या वेगाने हलली. राफेल म्हणजे राफेल विमान आहे, त्याचा वेग प्रचंड आहे. त्या वेगाने या भाजपच्या हेडक्वार्टरसाठी जी फाईल हलली आणि फटाफट कामं झाली आणि ते आता भूमिपूजन होत आहे त्याचं. भाजपची देशात 550 कार्यालय आहेत असा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केला आहे.
550 कार्यालय भाजपची. म्हणजे भाजप आता काही म्हणजे श्रीमंत पक्ष झालेला आहे. नंबर 1 आहेच तो देशात, सर्वच बाबतीत आता नंबर 1 झाला. आता ऑफिसच्या बाबतीतही नंबर 1 झाला आहे. 2-2 ऑफिसेस मुंबईत आहेत, म्हणजे काय काय थाट आहे. पण त्यावरून टीकाही झाली आहे. या टीकेला उत्तर देताना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही मागे नव्हते. फडणवीसांनी जोरदारपणे आक्रमकपणे उत्तर दिलं आहे. फडणवीस म्हणाले, भाजप काचेच्या घरात राहत नाही, भाजप काचेच्या घरात राहत नाही. हमारे ऊपर पत्थर फेकने का प्रयास मत करो. आमच्यावर दगड भिरकावण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही ही जागा पैसे खर्च करून विकत घेतली आहे. ज्या लोकांना जागा बळकावण्याची सवय आहे त्यांनी प्रश्न विचारू नये, अशा शब्दात फडणवीसांनी ठणकावलं आहे विरोधकांना. म्हणजे फडणवीस म्हणाले की काही नतद्रष्ट लोक बसलेलेच आहेत, हे अशी टीका होणार हे आम्हाला अपेक्षित होतंच, त्याप्रमाणे टीका झाली आहे. पण काही नतद्रष्ट लोक बसलेलेच आहेत, रोज ते प्रश्न विचारतील हे आम्हाला ठाऊक होतं. फडणवीस म्हणतात, त्यामुळेच मी पहिल्या दिवशी ठरवलं, पहिल्या दिवशी सांगितलं की आपण सरकारी जागा घेऊ नये, सरकारी जागा नको आपल्याला, आपण प्रायव्हेट जागा घेऊ, खाजगी जागा घेऊ, जी जागा असेल मिळेल ती जागा विकत घेऊ आणि नियम पाळून विकत घेऊ. त्यासाठी भाजपने काही कोटी रुपये मोजले आहेत असं दिसतंय एक, कारण मुंबईत म्हणजे जागेचा भाव काय आहे आणि ही जागा मोक्याच्या जागी आहे, म्हणजे समुद्रासमोर आहे मरीन लाईन्सला, म्हणजे सर्वाधिक भाव असेल या जागेचा काही कोटीमध्ये. आणि ते भाजपने सर्व केलं आहे. त्यामुळे आता भाजप आता हे भूमिपूजन झालं आहे, आता या तिथे मोठी इमारत उभी राहील, भाजपचं हेडक्वार्टर उभं राहील, त्याच्यामध्ये 6 मीटिंग रूम आहेत, कॉन्फरन्स हॉल आहे, भव्य सभागृह आहे आणि कार्यकर्त्यांना राहता येईल अशी व्यवस्थाही आहे सुद्धा. सर्व दृष्टीने केलं आहे. पण भाजपने एक समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांसाठी भाजपने विरोधकांना आयता एक मुद्दा दिला आहे की मराठी भाषा भवनाची फाईल सरकली नाही, शेतकऱ्यांना मदतीची फाईल सरकली नाही, पण तुमच्या हेडक्वार्टरची फाईल राफेलच्या वेगाने सरकली, हे कसं काय?
भाजपला उत्तर द्यावं लागेल, कारण येत्या महापालिकेच्या निवडणुकीत, खास करून मुंबईच्या निवडणुकीत हेडक्वार्टरची ही जागा हे विरोधकांच्या टीकेचा प्रमुख हत्यार राहणार आहे. तुम्हाला काय वाटते?